ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली लोकसभेबाबत राजकीय वर्तुळात वेगळी भूमिका वर्तवली जाण्याची शक्यता, दोन्ही पक्षाचा कलह वाढल्याची चर्चा. गेल्या काही दिवसापासून शिवसेना काँग्रेसमधील सांगली लोकसभेच्या जागेसाठी सुरू असलेला संघर्ष महाराष्ट्र पाहत आहे. मात्र या दरम्यान काँग्रेसमध्ये मात्र सांगलीत चांगला उत्साह दिसून येतोय. विशाल पाटील यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी विश्वजित कदम यांनी सर्व ताकद पणाला लावल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
काँग्रेसमध्ये सुरुवातीपासून अंतर्गत कुरघोड्यांचं राजकारण जिल्ह्याला ज्ञात आहे, पण विशाल पाटील यांना लोकसभेची उमेदवारी मिळू नये यासाठी जिल्ह्यातीलच एका नेत्याने षडयंत्र रचल्याची चर्चा रंगत असताना काँग्रेसमध्ये मात्र अंतर्गत कलह शांत होऊन खुद्द विशाल पाटील यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी पृथ्वीराज पाटील, विश्वजित कदम व जिल्ह्यातील अन्य नेत्यांनी सर्व ताकद पणाला लावल्याचे गेल्या काही दिवसामध्ये दिसून आलं. कोणत्याही परिस्थितीत लोकसभेची उमेदवारी काँग्रेसला मिळाली पाहिजे व काँग्रेसमधून विशाल पाटील हेच आमचे उमेदवार असतील अशी आग्रही भूमिका विश्वजित कदम हे मांडताना दिसत आहेत. या गोष्टीमुळे विशाल पाटील यांच्यासह दादा गटाचे व संपूर्ण जिल्ह्याचे एक वेगळे वातावरण निर्माण झालं असून ही गोष्ट काँग्रेसच्या विशाल पाटील यांच्यासाठी चांगली आहे. एकीकडे संजय काकांना उमेदवारी मिळण्याची जवळपास शक्यता नसताना अचानक जाहीर झालेली उमेदवारी, त्यात उमेदवारीवरून काँग्रेसमध्ये सुरू असलेला संघर्ष व विश्वजित कदम यांनी लावलेली ताकद यामुळे जिल्ह्यातील लोकसभेचे वातावरण उमेदवार जाहीर होण्याआधीच चांगलेच तापले आहेत. उमेदवारीचा विषय जवळ निश्चित झाला असून शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सांगली जिल्ह्यातील मिरज येथील संवाद मेळावा संपन्न होईपर्यंत संयम बाळगला असल्याचे बोलले जात आहे. यानंतर चकित करणारी भूमिका कोणत्या तरी एका पक्षाकडून जाहीर होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात सध्या वर्तवली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.